आजच्या काळात स्वस्त ऑफर म्हणजे लोकांची गर्दी हे समीकरण सर्वांनाच माहीत आहे. मात्र मध्यप्रदेशातील नर्मदापुरमध्येही हीच स्वस्त ऑफर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करेल, याची कोणालाही कल्पना नव्हती. एक हजार रुपयात तब्बल चौदा शर्ट्स देण्याच्या घोषणेने शहरात अक्षरशः अफरातफरी माजली. नर्मदापुरम शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सतरास्ता परिसरात एका कपड्याच्या शोरूमचं उद्घाटन सुरू होतं. उद्घाटनाच्या निमित्ताने शोरूम मालकाने कोणतीही प्रशासकीय परवानगी न घेता एक हजार रुपयात चौदा शर्ट्स असा आकर्षक ऑफर जाहीर केला. ऑफरची बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि काही वेळातच हजारोची गर्दी त्या ठिकाणी जमा झाली. सुरुवातीला लोक रांगेत उभे होते, पण गर्दी वाढत गेली तशी परिस्थिती हाताबाहेर गेली. शोरूममध्ये आधी प्रवेश मिळावा म्हणून लोकांनी धक्काबुक्की सुरू केली. काही जणांनी तर थेट दुकानाचा बोर्ड तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती इतकी बिघडली की भगदडीसारखा प्रसंग निर्माण झाला. अनेक लोक पडताना, उठताना दिसले, तर आसपासच्या दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. सतरस्ता ते कोतवाली रोडपर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. परिस्थितीची गंभीरता पाहता तहसीलदारही घटनास्थळी पोहोचले. प्रशासनाने चौकशी केली असता शोरूमने कोणतीही परवानगी न घेता उद्घाटन आणि ऑफर जाहीर केल्याचं समोर आलं. नियमांचं उल्लंघन केल्यामुळे प्रशासनाने तात्काळ कारवाई करत शोरूम सील केलं. या घटनेमुळे शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. स्वस्त ऑफरच्या मोहापायी नागरिकांचा जीव धोक्यात येणं कितपत योग्य आहे, असा सवालही उपस्थित केला जात आहे. व्यावसायिकांनी जाहिरात आणि ऑफर जाहीर करताना प्रशासनाची परवानगी घेणं किती आवश्यक आहे, हे या घटनेतून पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. प्रश्न असा आहे की अशा स्वस्त ऑफर्ससाठी नागरिकांनीही संयम ठेवायला नको का, की संपूर्ण जबाबदारी प्रशासन आणि व्यापाऱ्यांचीच आहे?
अधिक अपडेटसाठी H S N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.